तर असं वाटत आहे आजच नवीन खिडकी बसवलेली आहे. हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ इव्हनिंग म्हणेन, म्हणजे इव्हनिंगचे 5:30-6 वाजले असतील आता. दिनेश आल्यानंतर थोडंफार तिकडच्या किचनमध्ये काय ठेवायचं होतं मला वरती ते ठेवलेलं आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे मी शेअर केलेलं आहे की काय काय मी ठेवलेलं होतं आणि कसं ठेवल्या ठेवल्या ते नुकसान झालेलं आहे. म्हणजे त्यामधल्या काही वस्तू ना गंजाळलेल्या होत्या, काही ठेवल्या ठेवल्या तिथंच खराब होऊन गेलेल्या होत्या. तर यावेळेस मी तसला गोंधळ केलाच नाही. आज दिवस गेलं माझं ते सगळी कामं करण्यामध्ये, सगळं सेट करण्यामध्ये. म्हणजे सगळ्या बकेटात मी सगळ्या वस्तू भरल्या, पोते सगळे रिकामे केले, जे गटोडे गटोडे करून ठेवलेले होते ना सगळे गटोडे मी काढलेले आहेत. सगळे मी बकेटात भरून ठेवले. जे पेंट केलेले बकेट होते ना ते रिकामेच पडलेले होते माझ्याकडे, तर त्यामध्ये ठेवून सगळं लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे नंतर गोंधळ होऊ नये, कोणी नवीन जर व्यक्ती आला त्याला पण भेटावं की मी कुठल्या डब्यात काय ठेवलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने ठेवलं तर सगळी कामं सोपी होतात, आपल्याला पण सोपं, दुसऱ्यांना पण सोपं. म्हणजे काय होतं ना, मला एकतर वरची वस्तू पोहोचत नाही, मग मी दिनेशला किंवा यांना वरी चढवते आणि सांगते त्याच्यात ते आहे, त्याच्यात आहे, आणि ती एकतर मला आठवण राहत नाही. मग त्यामध्ये हे पण चिरडीला येतात की कशात, म्हणजे सगळंच काढून बघतात, त्यांना जे पाहिजे ते वस्तू भेटत नाही. मग आता यावेळेस ना इतकं व्यवस्थित ठेवलं ना मी, खरंच मलासुद्धा खूप आनंद होत आहे. म्हणजे जेव्हा आपण करतो ना त्यावेळेस खरंच खूप आनंद होतो. करण्याच्या अगोदर खूप टेन्शन येतं की आता कसं होणार, इतकं घरभर ठेवलेलं आहे. पण काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. एक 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 करायला सुरुवात केली ना सगळी कामं आपली सुरळीत होतात आणि छान पण होतात. तर इथं वरती पोटमाळ्यावरती जे गबराईचे म्हणजे जे सामान ठेवलेलं आहे मी ते ड्रममध्ये ठेवलेलं आहे. तर ते ड्रम मी काय केलं, किचनमध्ये तिकडच्या कोपऱ्यात ठेवलेलं आहे, म्हणजे तिकडच्या कॉर्नरमध्ये ठेवलेलं आहे. समोर म्हणजे सगळे डबे डुबे मला व्यवस्थित ठेवायचे. आणि जे एक्स्ट्रा बकेटं ठेवलेले होते ना त्यामध्ये पूजेचं सामान मी ठेवलेलं होतं, जसं की विभीत आहे, गंध आहे. कुठेही देवस्थानी गेलो आम्ही ते घेऊन येतो. खूप सारं झालं, एक बकेटच भरलेलं आहे त्यानं. तर तुम्ही अंदाज लावू शकता किती आणलेलं आहे आम्ही, ते बकेटच भरलेलं आहे, विभीत आणि गंधच आहे त्यामध्ये फक्त. तर ते काय दररोज लागत नाही, कधीतरी लागत असतं. म्हणून मी काय केलं, ते पण बकेट इकडच्याच किचनमध्ये आणून ठेवलेलं आहे, त्यावरती लिहून ठेवलं मी, नंतर गोंधळ व्हायला नको. तर ही सगळं म्हणजे व्यवस्थित ठेवलं, छान सेट पण झालेलं आहे. आता मी इकडं हे जे समोरचा पोटमाळा आहे इथं काही जास्त वस्तू मी ठेवलेल्या नाही. डाळी धुळीचे पोते आहेत आणि जे मोठ्या आकारचे पातेले जे पापडाचं पीठ वगैरे आपण शिजवत असतो असे ते पण खूप सारे घेऊन ठेवले, एकात एक एकात एक खूप सारे, ते काहीतरी 7-8 तरी असतील. ते एकात एक ठेवलेलं आहे मी, कारण जास्त स्पेस लागणार नाही अशा पद्धतीनं. तर ती इथंच पोटमाळ्यावरती ठेवलेली आहे. काही छोटी मोठी सामग्री ठेवायची होती ती दिनेशने ठेवलेली आहे. परत आता बाकीचं हे जे टेबल ठेवलेलं आहे तर त्या टेबलमध्ये मी काय काय ठेवलं ते बघत आहे. पण काही नाही, परवाच मी सगळं व्यवस्थित केलेलं आहे. तिथं काहीच असं मी भरलेलं नाही यावेळेस, म्हणजे जेही भरलेलं आहे ना एक एक मी काढत आहे. घाई गडबडीत आपण ठेवतो, पण नंतर व्यवस्थित मी जसा वेळ भेटत गेलं तसं मी करत आहे. म्हणजे यावेळेस फक्त मी बॉक्स ठेवलेले आहे. तिथं जेही सामान आहे, जे आपण काही सामान आणलेले बॉक्स असतात, जसं की कुकर आहे, पॅन, कढई वगैरे, असे बॉक्स छान मोठ्या आकाराचे येतात. मग ते बॉक्स मी टाकून देत नाही, त्यामध्ये काही आपलं छोटं मोठं सामान घालून इथं टेबलमध्ये भरून ठेवलेलं आहे. परत जाळी तर नाही आहे घरामध्ये कुठेही धुरळा वगैरे नाही, कारण 4-8 दिवसाला मी काढत असते. तरी पण आता हे सगळा पसारा काढलेला आहे, तर हीच धूळ भिंतीवरती उडते, म्हणून एक वेळा मी ते जाळी जे काढायचं असतं ना, झाडू उंच आहे छान, त्यानं मी काढलेलं आहे वरचं छतचं. परत हे छोटा झाडूही आणलेला आहे मी आणि आता पूर्ण घरात मी झाडू मारून घेते. तर पाटे आहेत काही मी बनवून घेतले आहेत खूप सारे, म्हणजे अगोदरचे जे पाटे आहेत ना सगळे खराब झालेले आहेत. तर जेव्हा फर्निचर केलं तेव्हा मी 3-4 पाटे बनवून घेतलेले आहेत. तर ते पाटे सगळे मी इथं ठेवत आहे, म्हणजे दररोज लागत नाही, जेव्हा काही पूजा वगैरे आपण मांडतो त्यावेळेमध्ये आपल्याला मोठे पाटे लागत असतात. मोठे आहे छोटे सगळ्या प्रकारचे मी करून घेतले, कारण सत्यनारायणाची पूजा वगैरे आपण जेव्हा मांडतो त्यावेळेस थोडासा पाटा मोठा असला छान वाटतो. चौरंगावरती पाटा ठेवायचा आणि त्यावरती पूजा मांडायची, खूप छान वाटतं. म्हणून हे मोठ्या आकाराचे पाटे मी बनवून घेतले 2 आणि छोटे मोठे 3-4 आहेत. तर इथं 3 पाटे मी बसवलेले आहेत, कारण इथं ठेवल्या ठेवल्या खूप म्हणजे स्पेसही धरतं आणि दररोज आपल्याला झाडता येत नाही, ते पाटे दररोज काढणं ठेवणं हे होत होतं, म्हणून मी तिथं ठेवलेलं आहे. आणि काही 2-3 पाटे मी तिकडच्या रूममध्ये ठेवले, म्हणजे तिकडच्या किचनमध्ये ठेवलेलं आहे. आता हँगरचंही सगळं व्यवस्थित मी करत आहे, म्हणजे जे हाताला येत गेलं तसं ठेवलेलं आहे. छत्री आहे, काही पिशव्या ठेवलेल्या आहेत ज्यामध्ये काहीतरी कागदपत्र असे ठेवलेले आहेत, तर ते पण मी सगळं काढून एकत्र केलेलं आहे. दिनेश कुठेही कपडे अडकवतो, तिकडं थोडेसे असतात, इकडं थोडेसे असतात आणि त्याला एकही वेळेत भेटेना, तर ते सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि या बॅगमध्ये दीपकचे फोटो आहेत. विचार केला की अगोदर ती बॅग कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी अडकवाय, खूप मोठी आहे, पण इथं कुठं काही भिंतीला खिळे वगैरे नाही आहेत, म्हणून म्हटलं त्याच हँगरला ठीक आहे, तोपर्यंत तिथंच ठेवलेला आहे मी. आणि आता झाडू मारून घेते. बघू शकता किती कचरा निघालेला आहे, म्हणजे खूप सारे कवर हे ते, आणि मी जास्त कवर असलेले हे पिशवीत भरलेले आहेत, म्हणजे सगळे पेटवून देणार आहे. आणि काही भंगार सामान जे आहे ना ते मी पोत्यात भरलेले आहे आणि हे पोते मी एकात एक घालत आहे. काही बॉटले आहेत, काही लोखंडी सामान आहे जे गॅरेजमधलं खराब झालेलं आणलेलं होतं, तर सगळं मी बाहेर नेऊन ठेवत आहे. जेव्हा भंगारवाले किंवा ते रांगोळीचे भैया येतात त्यांना देता येईल. काढून ठेवलं तर पटकन देतो आपण, जर काढायचं असलं की मग त्यावेळेत होत नाही, कारण ते मॉर्निंगला येतात, मॉर्निंगला आपला गोंधळ सुरू असतो, त्यावेळेत होत नाही. मग मी आता सगळंच काढलेलं आहे, नेऊन बाहेर ठेवले, जेव्हाही ते भैया येतात त्यावेळेत देण्यासाठी. तर ही कामं करता करता इव्हनिंगचे 7 वाजलेले आहेत. आता पूर्ण घरात झाडू मारून घेते, परत मला स्वयंपाक वगैरे करायचा आहे. बाबाही थोडंसं लवकर जेवण करतात. आणि इकडे बघू शकता किती मोठं गठोडं झालेलं आहे कवरचं, इतके सगळे कवर निघाले आहेत. म्हणजे यावेळेस मी एक एक कवर ठेवलेले ना, पोते वगैरे ठेवलेले, सगळं मी काढलेलं आहे. आणि बाकीचं जेही सामान होतं सगळं मी बकेटात भरलेलं आहे आणि लिहून ठेवलेलं आहे. छान पण वाटत आहे. गठोडे गठोडे घरभर <laughs> व्यवस्थित दिसत नव्हते आणि भेटतही नव्हते. सर्वात महत्त्वाचं हे आहे की भेटतही नव्हते. तर बघू शकता आता झाडू मारल्यानंतर पूर्ण घर तुम्हाला दाखवत आहे मी.
एकदम छान स्वच्छ झालेलं आहे आणि सगळं जे पसार आहे ना सगळं व्यवस्थित मी ठेवलेलं आहे. अगोदर खूप गोंधळ झालेला होता इथं, मलासुद्धा काही भेटत नव्हतं. तिकडे किचनवरती थोडेसे टोपले वगैरे हे ते ठेवलेले, जे दररोज लागत नाही, कधीतरी लागत असतात. आणि इथं खाली तांदळाचे पोते, डाळ धूळ हे सगळं मी ठेवलेलं आहे. परत शेंगा वगैरे असे वस्तू मी तिथं खाली ठेवलेले आहेत. तर तिकडची किचन सेट झाली, ते रूम सेट झालं. आता बघू शकता इकडची किचनची काय अवस्था झालेली आहे, किती भांडी मी जमा करून ठेवलेली आहे तेच विचार करते. एकतर करून करून इतका थकवा मला आला दिवसभर, आता हे भांडे <laughs> ढिगारा लागलेला आहे. तर आता अगोदर हे भांडे सगळे मी क्लीन करून घेते, किचन काउंट स्वच्छ करून घेते, मगच स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तसं तर 7 वाजलेलेच आहेत आता. तर चहा करून घ्यावा, तर चहा करायचे मन नाही, तर किचनच इतकी बिघडलेली आहे. तर अगोदर मी किचन क्लीन करून घेते, सगळे भांडे घासून पुसून स्वच्छ करून घेते. इकडे टिफिन वगैरे सगळ्याचे आलेले आहेत घासण्यासाठी, तर मला आता सगळे भांडे एकत्रच क्लीन करून घेऊया. आणि इथं बकेट हे इकडे रिकामी झालेली होती प्लास्टिकची, ते पण मी क्लीन करायला घेतलेले आहे. काही भांडी इथे टोपल्यात भरलेले आहेत, ते पण मी घेत आहे. तुम्ही म्हणसाल किती भांडी जमा केलेलं आहे. म्हणजे आज ना दिवसभर मी तिकडच्याच रूममध्ये होते, इकडे आलेली नाही. आणि या नादामध्ये आज दूध पण खराब झालेलं आहे. म्हणजे आज फक्त मॉर्निंगला एक वेळा मी दूध गरम केलं, म्हणजे दिवसातनं 2-3 वेळा दूध गरम होतं आणि मी फ्रीजमध्ये ठेवत नाही दूध. असं जेव्हा आपण खिडकीत वगैरे ठेवतो त्यावेळेला ना 2-3 वेळा तरी दूध गरम केलं पाहिजे, तेव्हा दूध छान राहतं. नाहीतरी सकाळी एक वेळा गरम झाल्यानंतर आपण केलंच नाही तर ते संध्याकाळपर्यंत खराब होतं आणि तसंच झालेलं होतं आज. तर इथं जे थोडंफार भाजी भात राहिलेलं होतं सगळं मी काढून ठेवलेलं आहे आणि इकडं भांडी सगळे मी घासायला घेतलेले आहेत. तर अगोदर सगळ्या भांड्यातलं खरकटं काढून घेतलं, धुवून घेतले भांडे आणि मगच मी घासायला घेतलेले आहेत. आणि इकडे जे डब्बा दिसत आहे ते साखरेचा डब्बा आहे, खूप वजन आहे, वरती मला ठेवता आला नाही म्हणून इथंच ठेवलेला आहे. परत पितळ तांब्याचे काही भांडे आहेत ते पण मला ठेवायचे आहेत. तर इकडे बघू शकता किचन एकदम स्वच्छ झालेले आहे. आणि आज मी बनवलेली आहे टोमॅटोची भाजी. म्हणजे हे आता काय बनवायचं सुचत नव्हतं, मग टोमॅटोची भाजी, भाकरी हे सगळं बनवलं, शेंगा भाजून घेतलेल्या आहेत. तर आता पूर्ण स्वयंपाक झालेला आहे, आता जेवण करू आणि जी भांडी झालेली सगळी मी क्लीन करूनच झोपते. हॅलो नमस्कार, सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग बघू शकता दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. आज व्हिडिओची सुरुवात दुपारी 2:30 वाजल्यापासून झालेली आहे. जी मॉर्निंगची कामं, जेवणं खाणं जे होतं मी आज काही शेअर केलेलं नाही आहे. आणि हो, हा व्हिडिओ आत्ताच मी अपलोड केलेला आहे, म्हणजे दुपारी 2:30 वाजता व्हिडिओ तुम्हाला येत आहे, तर तो पण व्हिडिओ जरूर बघा. तर ही आहे आजची देवपूजा. आणि काल मी रूमची साफसफाई केली तिकडच्या, पूर्ण दिवस गेला, रात्री 10 वाजेपर्यंत मी स्वयंपाकातच होते. आणि त्यानंतर जेवण खाणं खूप लेट झालेला होता, थकवा पण तसाच आलेला होता. तर आता किचनची कामं तर आवरलेली आहेत आणि आज मी काहीच रूम वगैरे कुठली काढलेली नाही. वरचं काढायचं आहे पण वरची एकट्याला जमत नाही, दिनेश कॉलेजला गेलेले. तर हिरव्या मिरच्या मी भाजून ठेवल्या होत्या गार होण्यासाठी, ते गार पण झाल्या पण मला वाटणं झालं नाही. आणि काल दूध खराब झालेले आहे, म्हणजे काल मी जसं तुम्हाला म्हणलं की तिकडच्याच रूममध्ये होते आणि ते दुधाकडे म्हणजे 2-3 वेळा मी दूध गरम करते, मॉर्निंगला पण ते व्यवस्थित गरम झालं नाही.
आणि ते नंतर खराबच झालं, असं झालं. तर काल दूध खराब झालं, मांजराला पण दिलं नाही. आणि हे आजचं दूध मी गरम करून ठेवलं. साई बघा किती छान आलेली आहे, एकदम मस्त आलेली आहे. अगोदर मी साय काढून ठेवते फ्रीजमध्ये. आता मग भरलेलं आहे साईचं, तर बघूया आता त्याचा मुहूर्त कधी लागेल. तरी साय काढून ठेवते आणि दूध बी विरजू लावते. विरजण ठेवले थोडंसं चायमध्ये, म्हणजे दही नाही आहे, विरजण थोडंसं ठेवले दूध विरजू लावण्यासाठी. म्हणजे आता विरजू लावलं तर उद्यापर्यंत ते विरजलं जातं. काही भांडे आहेत म्हणजे एक वेळा क्लीन झाली स्वयंपाक जेवण झाल्यानंतर, नंतर हे थोडे थोडे पडतच असतात दिवसभर. आणि आज मांजराला दूध दिलं नाही, त्याची बाटली इथंच राहिली. म्हणजे काल दूध खराब झालं होतं त्यामुळे मॉर्निंगला दिलं नाही. आणि दुपारी कसं टिफिन न्यायला दुसरेच म्हणजे तरी भैया आले होते, म्हणजे दूधवाले भैया आलेले होते, त्यांना बॉटल्या पण द्यायच्या होत्या. बॉटल्या टिफिन दिलं, पण घाई गडबडीत हे दूध द्यायचं विसरलं. आणि कसं कोणी तर दुसरे आले तर थांबणारही नाही जास्त वेळ ते. आणि हे आले म्हणजे जसं नवऱ्यांना आपण थांबवून घेतो थोडा वेळ की ते घाई गडबड करू द्या, तर थोडा वेळ कसं कसं थांबवून घेतो त्यांना, पण दुसऱ्याला थांबवा म्हणता येत नाही. तर त्याच्यामुळे ते मांजराचं दूध आज राहूनच गेलं. तर असं ही सगळी कामं आवरता आवरता दुपारचे 2:30 वाजलेले. थोडंसं जेवण झालं, मी झोपलेली होते. म्हणजे मी जसं तुम्हाला म्हणते की दुपारी रेस्ट घेत नाही, पण आजकाल ना खूप थकवा येत आहे मला, त्यामुळे थोडासा वेळ स्वतःसाठी काढत आहे. एक 5-10 मिनिट रेस्ट घेतले ना तितकं छान वाटतं. आता आलेले मी इकडच्या रूममध्ये कशासाठी, कपड्याचं स्टँड तर 4-8 दिवसाला एक वेळा मी काढत असते, परत तेच अवस्था त्याची झालेली आहे. तर असू दे मला, आता त्याला मी काढणार नाही आज, मला हे काढायचं आहे. म्हणजे आता वेळेनुसार आपल्याला कामं आवरायचे. तर हे जे आहे ना, म्हणजे इथे हेल्मेट ठेवले होते दोन्ही दोन्ही हेल्मेट मी तिकडच्या रूममध्ये ठेवले, कारण तिकडच्या रूममध्ये ना इतका स्पेस झालेला ना, काही नेऊन ठेवा. आता आता परत भरून मी तशीच अवस्था करणार आहे त्याची. तर हेल्मेट नेऊन तिकडे ठेवलेले आहे. अलमारी आता रिकामी झालेली आहे, वरचा कप्पा रिकामा झालेला आहे. आणि काही रुमाल वगैरे आहेत, काही देवाचे कपडे आहेत तिथं घाई गडबडीत ठेवलेले आहेत मी, तर ते सगळे काढणार आहे. इथं मी बघू शकता, हे पण 4 दिवसाला मी एक वेळा काढत असते, परी पण हे पण बघू शकता अवस्था याची पण खूप बिघडलेली आहे. म्हणजे आता एक चालेल डोक्यात की आता काढायचं आहे काढायचं आहे, त्यामुळे सगळं हातात घ्यायचं आणि जिथल्या तिथं ठेवायचं असं झालेलं आहे. तर चला आज मी हे काढणार आहे. काही आता किराणा वगैरे इथं ठेवलेलं आहे, हे व्यवस्थित आहे, ह्याला काही काढणार नाही. हे 2-3 कप्पे, 1 2 3, हे 3 कप्पे मला काढायचे आहेत. परत थोडंफार स्टँडही ठीक करणार आहे, म्हणजे खूपच यावेळी अस्तव्यस्त झालेलं आहे. आणि आज आभाळ आलेला आहे, म्हणजे सकाळी ऊन छान होतं, पण आता परत आभाळ आलेला आहे, म्हणजे पावसाचं काही नक्की नाही आहे. तर मी दूध विरजू लावते, मगच तिकडची रूम जे आहे ना ते काढायला सुरुवात करणार. म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, तिथं काही तामझाम नाही, फक्त ते अलमारी आहे तेवढे 3 कप्पे काढायचे, स्टँड ठीक करायचं आहे. जास्त वेळ सगळ्यात म्हणजे किचनमध्ये आणि वरी स्टोर रूम आहे तिथं लागणार आहे मला. तर साई काढते आणि दूध गरम करून विरजू लावते. तुम्हाला सेरी करते मी आज दूध कशा पद्धतीने विरजू लावते, म्हणजे दही इतकं छान घट होतं, एकदम पेढ्यासारखं पांढरं शुभ्र. तुम्ही बघत असता प्रत्येक वेळी मी शेअर करते दही कसं बनतं, पण आज कशा पद्धतीने विरजू लावते ते पण शेअर करणार आहे. हे शेरूलाच टाकायचं आहे, खराब झालेलं आहे.
दूध थोडंसं कोमट करायचं आहे, मगच विरजू लावायचं आहे. आणि कुणाच्या घरात स्वयंपाक बनत आहे दुपारी, सिटीचा आवाज येत आहे. आणि हे बघा, साय एक गंज भरलेला आहे आता. हे आणखीन एक दिवसाची साय यामध्ये ॲड केली ना, हे भरतं. तर उद्या लोणी मी काढणार आहे. आता दूध हलकंसं कोमट करून विरजू लावते याला. आणि तुम्हाला माझ्या कानातली डिझाईन बघायची होती, तुम्हाला काढून दाखवते मी, म्हणजे काढल्याशिवाय दिसणार नाही. हे बघा, छान आहे डिझाईन, मला खूप आवडली होती म्हणूनच मी घेतलं होतं. आता फ्रीजची क्लिनिंग करायची आहे, पूर्ण अलमारीची करायची आहे, किचनची करायची आहे. तर बघूया आता कधी कधी काय काय होणार, कारण यावेळी खूप अस्तव्यस्त झालेलं आहे सगळं. तर चला दूध गरम. तर थोडंसं दही टाकणार आहे, फक्त थोडंसं एक चमचा. हे बघा, या चमच्याने, चमचा खूप मोठा आहे, फक्त इतकंच दही घेतलं मी आणि याच्यात टाकलेलं आहे. म्हणजे खूप आंबट होतं त्याच्यामुळे थोडं टाकायचं आहे आपल्याला. आणि दूध कोमट झालेलं आहे आता, तर या दह्यामध्ये दूध आपल्याला टाकायचं आहे. एकदम परफेक्ट दही होतं, खूप कडकही करायचं नाही, खूप थंडीही करायचं नाही, कोमट आपल्याला दूध करायचं आहे जेव्हा आपण विरजू लावतो. तर आता याला झाकून ठेवायचं आहे आणि अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. आता सकाळीच बघायची याची काय अवस्था झालेली आहे. तर दूध, दही, काही ताक काही असो, मी खिडकीमध्ये ठेवते इथे. आणि वातावरण बघू शकता, खिडकीतनं छान ऊन आलेलं आहे, वातावरण छान झालेलं आहे आता. तर जे दूध राहिलेलं आहे मी ते परत गरम करून ठेवलेलं आहे आणि खिडकीतनं वातावरण दाखवत आहे तुम्हाला. आज छान ऊन आलेलं आहे, पण 2च दिवस हे ऊन होतं, त्यानंतर इकडं दररोज पाऊस चालू झालेला होता. तर आता आलेले मी इकडच्या रूममध्ये, म्हणजे बेडरूममध्ये, आणि इकडची अलमारी आज मला व्यवस्थित करायचं आहे. म्हणजे आज या अलमारीचा नंबर लागलेला आहे. इकडे जास्त पसारा मी ठेवलेला नाही, जास्त तामझाम इकडं काहीच करायचं नाही, म्हणून मी म्हणलं आज उशिरा मी सुरुवात केलेली आहे. जसं आता दररोज मी मॉर्निंगला सुरुवात करत आहे, कारण जास्त पसारा असतो सगळ्या रूममध्ये भरलेला, पण या रूममध्ये मात्र पसारा खूप कमी आहे. फक्त या अलमारीमध्ये, म्हणजे अलमारीचे 3 कप्पे काढले आणि चौथा आणि जे लास्टचा कप्पा आहे त्यामध्ये ना काही पुस्तकं आहेत आणि काही लिक्विड वगैरे आम्ही ठेवलेले आहेत. कसे आहेत म्हणजे वॉशिंग मशीनचं लिक्विड आहे, परत फरशी क्लीनर, असे काही वस्तू मी ठेवलेले आहे. तर ते काही मी काढलेलं नाही, कारण प्रत्येक वेळी काढून मी अलमारी स्वच्छ करून मी परत तिथं लावलेलं आहे, त्यामुळे मी ते काही काढलेलं नाही. फक्त हे वरचं जे आहे ना खूप हे होतं, म्हणजे हे पण 4-8 दिवसाला स्वच्छ करतच असते, तरी पण बघा सगळ्यांच्या हात आता मी एकटी काढेन तर व्यवस्थित ठेवते, सगळेजण घेतात आणि कुठेही ठेवतात, त्यामुळे ते अस्तव्यस्त होतं थोडंसं लवकर. आणि स्टँडचं तरी तुम्ही सांगूच नका, 4-8 दिवसच ते व्यवस्थित राहतं आणि परत तेच तेच गोंधळ आहे त्याचा. इकडे बघू शकता अलमारीमध्ये सगळे मी सामान काढून खाली ठेवलेले आहेत आणि सीट सगळे मी आणून इकडे टाकलेत, म्हणजे मला ते आता धुवून घ्यायचे, सगळे धुवून थोडा वेळ उन्हाला ठेवणार आहे. या अगोदर मी इकडचा आरसा आणि अलमारी मी पुसून घेते, म्हणजे थोडंसं हडकलं जाईल, मग तोपर्यंत ते सीट धुवूनही मी बाहेर ठेवणार आहे.
आणि बाथरूमचे जे ग्लास आहेत खिडकीचे ते पण मला सगळे काढून आज स्वच्छ करायचे. ते पण खूप असे झालेत, म्हणजे पलीकडं घरचं बांधकाम चालू होतं काही दिवस, तर ते काय प्लास्टर वगैरे केलं ना तेव्हा खूप सारं सिमेंट उडून आले सगळ्या खिडकीवरती. त्या ताईंना मी सांगितलेलं पण होतं, तुम्ही जेव्हा प्लास्टर करत आहात तर इकडचं आमचं काही खराब होऊ देऊ नका, म्हणजे काही तिकडून पोतं वगैरे बांधा, काहीतरी करा. म्हणजे ते वरती चढलेले होते, त्यांना सगळं पोहोचत होतं, मला इकडून तिकडं जाता येत नव्हतं. पण त्यांनी ना काय केलं, ते मी जसं म्हणलं तसं आणि थोडं जास्त केलं त्यांनी. ते सिमेंट जे आहे ना इकडंच इतकं थोपलेलं आहे ना, म्हणजे जे मी म्हणलं त्याच्या उलट केलं त्यांनी, की त्या सगळ्या ग्लासवर सिमेंट इतकं उडालेलं ना ते अजिबात निघत नाही. नंतर आम्ही एका खिडकीचं जे आहे ना ग्लासच चेंज केलेला आहे. आता बाकीच्याचं काही केलं नाही मी, पण आता ही जी बाथरूमची जी खिडकी आहे ना ती ग्लास निघतात, तर ते काढून मी जितकं निघाल तितकं क्लीन करणार आहे. खूप सिमेंट त्यावरती भरलेलं आहे. तर आता त्यांचं कामही झालं, तर म्हटलं आता सगळं क्लीन करून परत लावा. त्या सिमेंट जितकं निघालं तितकं निघालं. तर हे सीट मी स्वच्छ धुवून घेतलेत, म्हणजे थोडंसं मी याला ब्रशनं घासून घासून स्वच्छ केलेलं आहे आणि धुवून इकडे बाहेर उन्हाला आणून ठेवलेलं आहे. बघू शकता थोडीशी वाकडे तिकडे झालेले आहेत, कारण खूप असे आहेत नाही, म्हणजे जसं मी अगोदर रोल करून ठेवलेलं होतं तर ते व्यवस्थित नंतर झालंच नाही असं झालेले. तर असं वरती सामान ठेवल्यानं व्यवस्थित राहणार आहे. तर ते सीट वगैरे मी धुवून बाहेर ठेवले. आता आले मी परत बाथरूममध्ये, म्हणजे आज बाथरूमचा नंबर लागलेला आहे, बेडरूमचंही करायचं आहे ते आणि हे दोन्ही आज काढणार आहे एका दिवसामध्ये. तर इकडं हे सगळं जे हे सामान मी इथं ठेवलेलं होतं सगळं काढून घेतलं. हे छोटं मोठं खूप सारं पडलेलं होतं, सगळं काढून टाकलं. आणि इकडं खिडकीचं जे ग्लास आहे ते तुम्हाला जवळून दाखवते किती सिमेंट ते वरती पडलेलं आहे. तर आता जितकं निघालं तितकं मी काढणार आहे, कारण एकतर ग्लास आहे जास्त, आपण घासाघाशी केली तर ते फुटू शकतं. कशा पद्धतीने बाथरूमची क्लिनिंग केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.